चंद्रकांत दादा पाटील आणि राम शिंदे साहेब इथं आमच्याकडे आले होते. आमचं आंदोलन इथून पुढं जाणार नाही असं पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं. सकाळपासून पोलिसांनी आम्हाला इथंच थांबवून घेतलं होतं. प्रत्येक पावला पावलावरती पोलीस आम्हाला मुंबईला तुम्हाला जाता येणार नाही, हाय अलर्ट आहे, जमावबंदीचा आदेश आहे, नोटिसा दिल्या होत्या. आणि मग आज सरकारच्या वतीनं चंद्रकांत पाटील आणि राम शिंदे इथं आले होते. काल आणि आज धनगर समाजाच्या प्रतिनिधीची यांच्यासोबत बैठक झाली. आज त्यांनी इथं घोषणा अशी केली की जिथं मुंबई हायकोर्टमध्ये आमची रिट पिटिशन चालू आहे, आमच्या सगळ्यांची मागणी होती की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या, जिल्हाधिकाऱ्यांना अध्यादेश काढा. सरकार अध्यादेश काढण्यासाठी तयार नाहीये, त्यांनी अध्यादेश काढलेला नाही. आणि त्यांनी मुंबई हायकोर्टमध्ये आज एक ॲफिडेविट दाखल केलं. त्या ॲफिडेविटमध्ये या राज्यामध्ये धनगड नसून तेच धनगर आणि धनगड एक आहेत असा ॲफिडेविट दाखल केलेला आहे. आणि उद्या ते मंत्र्यांची उपसमिती घोषित करतायत आणि त्या उपसमिती माध्यमातून आदिवासींना ज्या योजना आहेत, कल्याणकारी योजना, त्या धनगर समाजाला देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण आमच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत, आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे, आम्हाला बाकीच्या काही गोष्टी नको आहेत, अशा आमच्या समाजाच्या तीव्र भावना आहेत.
उद्या अ, ह्याच्या अगोदर तुम- ह्याच्या पु- अगर नाही झालं तर काय करणार पुढे काय तुमचं?
नाही नाही आम्ही आता याच्यावरती आज आमच्याकडे पर्याय नाही. राज्यातून सगळी लोक निघालेली आहेत, सरकारनं आमची कोंडी केलेली आहे.
कॅमेरा.
आमचं आझाद मैदानावरती उद्या आंदोलन होतं, ते आंदोलन आम्हाला करू देत नाहीत, स्थगित करण्यास भाग पाडलंय. पोलिसांचा तुम्ही फोर्स बघितला, बाहेर हजारो पोलीस इथं उभा आहेत. त्यामुळं आम्ही हे आंदोलन आज स्थगित करतोय. पुढच्या काही दिवसामध्ये आमची काय धोरणं ठरतील समाजाची ती आम्ही जाहीर करू.
धन्यवाद.